माजी नगरसेवक गुलाब तानाजी पगारे, अध्यक्ष क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समिती मालेगाव यांनी माननीय मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांची भेट घेऊन भुयारी गटार कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याबाबत नोटीस दिली. केंद्र शासन पुरस्कृत अमृत टू पॉईंट झिरो मालेगाव मल निसारण टप्पा योजनेच्या कामात प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार होत असून काम करणाऱ्या ठेकेदाराने नामांकित चांगल्या व उत्कृष्ट प्रतीचे साहित्य व मटेरियल न वापरल्याने सदर योजना फेलच झाली आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे पाचशे वीस कोटी रुपयांचे नुकसान होणार आहे. सदरचे निकृष्ट दर्जाचे काम त्वरित थांबविण्यात यावे, तसेच नवीन डिझाईन तयार करून चांगल्या दर्जाची भुयारी गटार योजना बनविण्यात यावी व भुयारी गटारीचे बोगस डिझाईन बनवून महानगरपालिकेस आर्थिक भुर्दंड देणाऱ्या शहर अभियंता व संबंधितांवर कारवाई करावी.
तर विषय गंभीर आहे. मी पहिला विषय असा घेतोय की पाचशे वीस कोटीचं जे काम चालू आहे भुयारी गटर संदर्भात, मी आपल्याला एक महिन्यापूर्वी फोन केला की तुम्ही साईट व्हिजिट करा साहेब, साईट व्हिजिट करा साहेब. आपल्या काही कारणास्तव जमलं नसेल, कामाचा लोड आहे हे मी मान्य करतो, पण एवढा मोठा प्रोजेक्ट असताना त्या ठिकाणी गांगुर्डे साहेब म्हणजे संबंधित जय येत नाही, सिटी इंजिनियर येत नाही किंवा प्रशासनातला कुठला व्यक्ती येत नाही, ही नैतिक जबाबदारी म्हणून तर माझं मत आहे की त्या ठिकाणी आलं पाहिजे. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की ते चेंबर बनवून राहिले, त्या चेंबरमध्ये कोणत्या पद्धतीचे पाईप टाकू राहिले, कोणत्या पद्धतीचं का पाणी जाणार आहे असं कुठलंही लोकांना समजत नाही. जिथं वाटलं तिथं हे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर धडाधड तुम्ही चा काम चालू केले. आता आमचा मुद्दा असा होता पहिला का आम्ही सगळे चार महिन्यापूर्वी तुम्हाला रेप्युटेशनसह सगळ्या नागरिकांनी, मालेगाव शहरातल्या लोकप्रतिनिधींनी, राजकीय लोकांनी, सगळ्यांनी भुयारी गटर संदर्भात निवेदन दिलं. सिटी इंजिनियर साहेबांनी त्यावेळेस उत्तर दिले की आम्ही तुम्हाला व्हिडिओ चित्रीकरण दाखवू, याचे डिझाईन दाखवू आणि पाण्याचा निचारा कसा होईल मग काम चालू करू. असं कुठलंही न होता आणि तुम्ही बी कुठलं प्रशासन आमचं ऐकत नाही. आम्ही तक्रारी किती करायच्या, किती आंदोलनं करायच्या, आम्ही वाईटपणा घ्यायचा का लोकांशी किंवा ज्या ठेकेदारांशी? त्याच्यामुळं मी न्यायालयात गेलेलो आहे त्या संदर्भात आणि आपल्याला न्यायालयाची नोटीस येण्याच्या अगोदर आपल्याला अवगत करण्यासाठी आलो की उद्याला न्यायालयाचं म्हणणं असेल, त्याच्यातली प्रोसेस असेल, त्याच्यातली कर्म असेल, आम्ही दोन महिन्याचा अल्टिमेटम, माझं प्रसार माध्यमांना सांगणं आहे, दोन महिन्याचा अल्टिमेटम आपण सन्मान्य आयुक्त साहेबांना देतोय. दोन महिन्यात या सगळ्या गोष्टींची इन्क्वायरी लावली पाहिजे यांच्या माध्यमातून आणि सखोल चौकशी करून त्याच्यावर विभागीय चौकशी होऊन हे काम चांगल्या प्रतीचं झालं पाहिजे, हीच आमची भावना आहे. आम्ही आता काम कुठं बंद पाडत नाही भुयारी गटारीचं, पण जे होतंय ते चांगल्या दर्जाचं आणि चांगलं या नागरिकांचा पाचशे वीस कोटी रुपयाचा प्रोजेक्ट मालेगाव शहराचा हा वायबार जायला नको, म्हणजे सुज्ञ नागरिक म्हणून सर माझी जी जबाबदारी होती ती मला पार पाडायची, म्हणून आयुक्त साहेबांना मी आज ही नोटीस देण्यासाठी समक्ष आलेलो आहे.
मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त साहेब सन्मान्य जाधव साहेब यांना मी मालेगाव शहरात पाचशे वीस कोटी रुपयाचा एवढा मोठा प्रोजेक्ट भुयारी गटारचा चालू आहे, त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलो. निवेदन म्हणजे मी साहेबांना कोर्टाची नोटीसच दिलेली. मालेगाव कोर्टात मी धाव घेतलेली आहे की वेळोवेळी आंदोलनं करून, निवेदनं देऊन, रेप्युटेशन आणून माजी नगरसेवक, माजी गटनेता यांनी सगळ्यांनी या ठिकाणी निवेदनं दिले आणि समक्ष भेट घेतली, पण इथल्या कोणीही या पाचशे वीस कोटी रुपयाच्या प्रोजेक्टला जुमानत नाही. म्हणून आज मी स सक्षमपणाने मी माझ्या प्रभागात माझ्या आजूबाजूला काम चालू आहे भुयारी गटारचं, ते काम चालू असताना जेव्हा मी बघितलं की एका घंट्यात चेंबर बनवतात आणि कुठले बाया आहेत ते ब-, बिगारी काम करतात, असो बिचाराचे मजुरी मोल, मोलमजुरी करणारे करो, एका तासात चेंबर एवढं मोठं चेंबर बनवतात, सात फुटाचं उंचीचा, सात आठ फुटाचं, त्याच्यात माणूस उतरून जाईल. आणि ते चेंबर इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की त्यांचीच ट्रॅक्टर टुक्टर जर तिथे काही मलवा विलवा काढण्यासाठी आला, माल टाकण्यासाठी आला तर ते आजच धसूर आले. म्हणजे एवढा मोठा पाचशे वीस कोटी रुपयाचा प्रोजेक्ट तुम्ही सायन्सच्या पाईपलाईनच्या माध्यमातून घेऊन जाताय, ही कोणत्या पद्धतीची भुयारी गटार? म्हणून तुम्ही इतकं निकृष्ट दर्जाचं काम करून झपाट्याने आम्ही मा-, मागत आपल्या प्रसार माध्यमातून जाबीरभाई यांना रमजानपुरा, मालदा शिवार आणि द्याना परिसरात नेलं, तर त्या ठिकाणी ज्या जि-, जिथपर्यंत जंगलमध्ये कोणाचा वास्तव नाही, कोणी राहत नाही, त्या ठिकाणी आपली ठेकेदार आपली क्वांटिटी पुरी करून आणि प्रशासन त्याची एम बी रेकॉर्ड करते. म्हणजे उदाहरणार्थ एम बी रेकॉर्ड करून फक्त पाईपलाईन आथरायची आणि त्या ठिकाणी तीस सत्तरचा जो प्रोजेक्ट होता शंभर कोटी रुपयाचे आपले सिमेंट रस्त्याचे मंजूर होते, ती घाई गर्दीने याच्यावर फटाफट टाकायचं म्हणजे भुयारी गटर उद्याच्या गोष्टीला दबून जातो. एवढा मोठा पाचशे वीस कोटीचा प्रोजेक्ट, म्हणजे पाचशे वीस कोटीचा प्रोजेक्ट यांना पूर्णच्या पूर्णपणे भ्रष्टाचार करून खायचा आहे. म्हणून हे काम कसं होऊ द्यायचं नाही, त्या ठिकाणी न्यायालयात धाव घेतली आणि स्वतः कमिशनर साहेबांना सांगितलं की दोन महिन्याच्या आत जर तुम्ही विभागीय चौकशी करून या संबंधित अधिकारी तर आपण सजेचे साक्षीदार पात्रता होऊ शकता. म्हणून ही नोटीस आपल्याला मी आपल्याला न्यायालयात ओढल आणि ओढल्याशिवाय राहणार नाही आणि होणाऱ्या परिणामाला आपण जबाबदार राहा. मी आज समक्षपणे लेखी स्वरूपाचे निवेदन देऊन आणि म आयुक्त साहेबांना कोर्टची नोटीससुद्धा आज समक्ष बजावलेली आहे.
त्यांना विचारलं असं ते म्हटलं की हे जे गावातली सगळी भुयारी गटर आहे त्याचा आउटलेटचा तो विषय असं त्यांनी सांगितलं.
माझं म्हणणं त्या ठिकाणी हे तर आउटलेटचा विषय किती मोठा असू शकतो, तुम्ही माझ्या संघ चला आणि त्या बच्चा साहेबांना पण घ्या की त्या ठिकाणी तुम्हाला मी सहा इंची पाईपलाईन दाखवतो ना, म्हणजे तेच फक्त त्यांचं जी गोष्ट आहे ना, बच्चा साहेबांची गोष्ट काढली तुम्ही. बच्चा साहेबांची यावेळेस दोन मिटिंगा झाल्या, गटनेते सुनीलाबा सन्मानित सुनीलाबा गायकवाड देखील होते. त्यांना उत्तर देताना त्यांनी त्या दिवस सांगितलं की आम्ही डिझाईन चेंज करू, तुम्हाला समजून सांगू, व्हिडिओ चित्रीकरण दाखवू आणि मग पुढच्या कामाला लागू. आणि दुसरी वेळा स्टेटमेंट बदलता ते फोन केला, ती डिझाईन आम्ही नाही दिली, ती वरून सँक्शन होती. सिटी इंजिनियर तुम्ही, शहर अभियंता तुम्ही, तुमचं काम आहे डिझाईन कशी बनवायची कशी पाठवायची. एवढं मोठं दहा लाख पॉप्युलेशनचं गाव आहे, जलमलचा निचरा किती मोठ्या पद्धतीने पाहिलं होता, किमान साडेसात सात कोटीची माणूस जाईल एवढी मोठी भुयारी गटर आर सी सी development झाली पाहिजे होती. या या बाब या बाबतीचा मी मान्य करतो. बाकी तुम्ही सहा इंच पाईपलाईन टाकून कोणत्या प्रकारचे तुम्ही निचरा दाखवणार आहे?